नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला फ्लावर पकोडे कसे बनवायचे आहे ते दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर पाहायला भेटेल. चला आता फ्लावर पकोडे बनवण्यासाठी लागणारे साहित्य. इथे मी अर्धा किलो फ्लावर घेतलेला आहे, 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 चमचा ओवा घेतलेला आहे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे, पाव चमचा हिंग पावडर घेतलेले आहे, 1 चमचा जिरे पावडर घेतलेले आहे, 1 चमचा धना पावडर घेतलेले आहे, 1 चमचा हळद पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि 1 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे. आता आपल्याला फ्लावर चांगला सोलून घ्यायचा आहे. कट करून घ्यायचा आहे या पद्धतीनं. आता आपण सर्व ह्याच पद्धतीनं कट करून घेऊया फ्लावर. हे बघा, सर्व फ्लावर कट करून घेतलेला आहे ह्या पद्धतीनं. इकडे मी टोप गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि फ्लावर 1 मिनिट आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, 1 मिनिट झालेला आहे. आता आपण चाळणीमध्ये काढून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला पकोड्याचं बॅटर बनवायचं आहे. इथं मी बाउलमध्ये 1 वाटी बेसन पीठ टाकत आहे. त्याच्यानंतर तांदळाचं पीठ, ओवा, लाल तिखट, हळद पावडर, जिरे पावडर, धना पावडर, हिंग पावडर, आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, पाणी टाकून आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मसाले सर्व. हे बघा, ह्या पद्धतीनं मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे असं.
इकडे कढई गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक पीसेस करून तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. एक साइड आपल्याला चांगले तेलात फ्राय करून घ्यायचे आहे. आता मी पलटी करून घेत आहे. चांगलं फ्राय झालेले आहे एक साइड. हे बघा, आता मी ताटात काढून घेत आहे. याच पद्धतीने आपण सर्व पीसेस तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.